नमस्कार यूट्यूब फॅमिली. गुंठेवारी बाबत बैठक, कॅम्प लावून प्रकरण निकाली लावा, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचना. 2025च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार विजय देशमुख यांनी सोलापूर हद्दवाढ भागातील गुंठेवारीचा प्रश्न मांडला होता. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आश्वासन दिले होते की गुंठेवारी संदर्भात बैठक घेऊन मार्गी लावू. त्या अनुषंगाने दिनांक 9/4/2025 रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनात गुंठेवारी संदर्भात बैठक घेण्यात आली. या बैठकीस जिल्हाधिकारी कार्यालयातून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, भूमी अधीक्षक दादासाहेब घोडके व उपभूमी अधीक्षक सावंत हे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उपस्थित होते. सोलापूर शहराचे 1992 नंतर हद्दवाढ झाल्यानंतर सोलापूर शहरालगतचे बसवेश्वर नगर, शिवाजीनगर, प्रतापनगर, दहिटणे, मजरेवाडी, नेहरू नगर, केगाव, कसबे सोलापूर, बाळे, सोरेगाव, कुमठे, देगांव, शेळगी ही गावे सोलापूर मनपा हद्दीमध्ये समाविष्ट झाले. परंतु या गावकऱ्यांना शहराप्रमाणे कोणतीही सुविधा मिळाली नाहीत. गुंठेवारीला परवानगी नसल्याने अनेकांना नोटरीद्वारे जागा खरेदी घेऊन घरे बांधावी लागत आहेत. या 12 गावातील नागरिकांचे प्रश्न अद्यापही प्रलंबित आहेत. या भागातील रहिवाशांना गुंठेवारीला परवानगी मागितल्यावर भूमी अभिलेख कार्यालयाकडून महापालिकेचा प्राथमिक लेआउट मागितला जातो, तर महापालिकेचे अधिकारी म्हणतात त्या जागेचा मोजणी नकाशा व मालकीचे मूळ कागदपत्र असल्याशिवाय परवानगी मिळत नाही. यात स्वतःच्या हक्काची जागा असताना देखील अनेकांना ही जागा विकता येत नाही किंवा परवानगी घेऊन जागा खरेदी करता येत नाही अथवा घर बांधता येत नाही. यामुळे या भागाचा विकास थांबला असल्याने हा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा अशी मागणी आमदार विजय देशमुख यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली. यामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना सांगितले की आमदार विजय देशमुख यांच्याशी संपर्कात राहून सोलापूर शहरात गुंठेवारीचे कॅम्प आयोजित करून गुंठेवारीचे प्रकरण तात्काळ निकाली लावावे असे निर्देश दिले.